इंदिरानगर परिसरातील रथचक्र सोसायटीच्या इंदिरानगरच्या पोलिसांनी सोनसाखळी चोरांना रंगेहात पकडलं आहे. या कारवाईमुळे पोलिसांचं अभिनंदन करण्यात येत आहे. याबाबत अधिक माहिती अशी की इंदिरानगर परिसरातील दोन अज्ञात संशयित परिसरात संशयास्पद फिरत असल्याचा संशय दोन युवकांना आला. त्यांनी या दोघांचा पाठलाग सुरू करत याबाबत तात्काळ इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक शरमाळे यांच्याशी संपर्क साधून सर्व प्रकार सांगितला. इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक शरमाळे यांनी क्षणाचाही विलंब न करता त्यांना मदतीसाठी पोलिसांचं एक पथक रवाना केलं. दोघं संशयित रथचक्र चौकामधील मागच्या बाजूस एका महिलेच्या गळ्यातील सोनसाखळी ओढून पलायन करण्याचा प्रयत्न करत असतानाच या दोघा पोलिसांनी त्यांच्या गाडीवर नेऊन आदळली. हा प्रकार लक्षात येताच पोलिसांनी तात्काळ या दोघांना पोलिसांच्या ताब्यात घेण्याच्या हालचाली सुरू केल्या. हा प्रकार घडताच या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर नागरिक जमा झाले. जमावानं दोघा संशयितांवर हल्ला चढवत चांगला चोप दिलाय. महिला आणि त्यांचे पती याबाबत इंदिरानगर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्यासाठी गेले असून रात्री उशिरापर्यंत हा गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं.
काल इंदिरानगर पोलीस स्टेशनमध्ये स्टॉप अँड सर्चच्या कारवाया करत असताना पोलिसांना काही संशयित लोक या ठिकाणी सापडली. त्या लोकांकडे अधिक चौकशी केली असता ती सोनसाखळी चोर असल्याचं लक्षात आलं. त्याच्यानंतर त्यांना ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्यानंतर पुढील तपास इंदिरानगर पोलीस स्टेशनमार्फत चालू आहे.
साधारण किती गुण?
साधारणतः महिन्याभरामध्ये अंबड आणि इंदिरानगर या परिसरामध्ये ज्या काही 7-8 गुन्हे चेन स्नॅचिंगचे झालेले आहेत ते केल्याचं तरी प्राथमिक तपासामध्ये निष्पन्न होत आहे. अजून तपास पोलीस या ठिकाणी करत आहेत.
पोलीस यांच्या
नाही, पोलीस या ठिकाणी स्टॉप अँड सर्चच्या अनुषंगाने कारवाई करत होती. रेकॉर्डवरचे आरोपी या ठिकाणी चेक करणं आमचं सुरू होतं. वाहन चेकिंग या ठिकाणी सुरू होतं. म्हणजे ज्या ज्या अनुषंगाने आरोपीपर्यंत आम्ही पोहोचू शकतो त्या सगळ्या आमच्या कारवाई या ठिकाणी सुरू होत्या आणि त्या कारवाया करत असतानाच आम्हाला ते रेड हँड या ठिकाणी आरोपी सापडले.